आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.
कळत नाही वळत नाही, लगेच चालली काही पण बाडबड करायला.
कळत नाही म्हणून तर उल्लू बनवलं ना तुम्ही, म्हणून तर असं केलं, डाव टाकला बराबर.
बरं आता जाऊ द्या, एक कट करून किती पैसे भेटन ते जाऊ.
तुला काय करायचं मला ते सांग.
हा नाही, आम्हाला कॅन्सल करायचे.
हा, तर मला एवढे पैसे येतील 8,158 रुपये.
किती?
22चे का?
मजुरी आणि GST cut होईल ती. आणि वस्तू घेतली, वस्तू घेतली तर 22,000ला हे करते.
जाऊ दे, नको देऊ, राहू दे बाबा तुलाच बरं का. दान केले, जाऊ दे, चल. ठीक आहे, जाऊ दे सर.
22,000 रुपये, 8,000 देतो वा.
हा.
22,000च्या
1.5 लाख रुपये ना एखाद्याकडे ते ठेवायला 8-9 महिने चालतं का बा?
अरे माल तुझ्याकडे आहे ना बाबा. हा.
22,000ला देतो ना तुला मी तो भावात.
22,000 रुपये खाली तुला मोठा होणार आहे का 22 ना?
तुला हिशोब कळतोय का?
दुसऱ्यांचे पैसे हिशोब आम्हाला कळतच नाही,
22,000ला मी त्या भावात देतो ना तुला.
तळतळाट लागेल पण बरं तुला तळतळाट
तुलाच कळत, तुलाच कळत.
असं आहे ना.
लागेल. कष्टाचे पैसे कष्टाचे, असं
असं ना
कंप्लेंट टाका,
नाही पाहिजे.
लगेच
कंप्लेंट टाका.
माल आहे तुझ्याकडे,
चालू त्यांच्या मॅडम त्याचीच हे आहे.
माझा कष्टाचा पैसा कधी काम होणार नाही तुझं, खरंच सांगते.
माल आहे तुझ्याकडे, माल आहे तुझ्याकडे आणि वरून पैसे कमी देतो.
जे नियमाने ना तेच होईल, जे
वरून पैसे कमी
अरे
नियमाने तेच होईल.
देतो, लाज नाही वाटत का?
लय सोनार पाहिले ते काका श्री असं नाही.
नाही, हळू बोल, काय चोरी नाही केली तुझ्या कान झड थोडी.
हा, मार मार बरं.
ए, गं बस.
ए, ए.
आवाज कर,
पण नको रे बाबा.
हळू बोल, हळू बोल.
नाही नाही, मारू द्या, मारू द्या.
कान फाडून
कानसर जोडे मग
तुला काय केलंय?
थोडं शांत राहा.
आवाज कर.
कान फाड म्हणजे
कानसर
म्हणून काय
लाज नाही वाटत? कान फाड जोड बरं, जोड कान फाड जोड, चल ये.
कानसर जोडायचं काम नाही करायचं. चला चला, बाहेर पोलीस स्टेशनला जावा.
कान फाड जोड, ये इकडे.
नीट बोला, नीट बोला, चला नीट बोला. कानसर जोडू बाहेर.
तुला लाज वाटत का तुला? पैसे
पैसे वापरू वापरू.
एवढे पैसे खातो म्हणजे
चला.
नीट बोलायचं त्यांच्याशी, बाहेर जाऊन बोला.
तुला पैसे
त्यांचा काहीतरी स्टेटस आहे, काही लाज
तुझं आहे ना
नाही नाही, कानसर जोडू.
बाई माणसं हात उचलिता
पैसे
कान फाड जोडून म्हणजे
बाहेर निघायचं.
ए, ए, ए.
पैसे टाक, मग बाहेर निघते.
पैसे पैसे दिलेले आम्ही
बाहेर निघत कोणाला म्हणते?
पैसे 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 आमच्या त्यांच्याकडं.
ये इकडे बाहेर ये.
हा बरं ठीक आहे.
बाहेर ये, ए कुत्री, ये बाहेर.
पैसे नाही काय नाही चालले पोर घेऊन.
येतोय चांगलं घालतो ये.
तू बुकिंग करायला आलती का नाही ना?
तू इकडे आई घाले.
ती आलती ना ती बोला, बाकीच्यांचा काही विषय नाहीये. निघ बाहेर, बाकीचे लोक बोलू.
असं बोलायला
तुझ्या घरी भांडायला नाही आले मी.
लाज वाटते का म्हणजे?
नीट बोलायचं ना जरा.
पैसे लुटायला निघाले दुसऱ्यांचे तर गरीबाचे लाज नाही वाटत का? 20,000 8,000 देतो.
तुम्हाला लाज वाटते का? पण त्यांच्याकडे पैसेच नाही ना त्यांनी त्यांचा.
वाटतं
तुझं होईल.
माझं नाव अश्विनी श्रीकांत राऊत, राहणार घुलेवाडी. मी पंकज ज्वेलर्समध्ये मिनी गंठण घेण्यासाठी 27/12 रोजी गेले होते. मला त्यांनी गंठण दाखवलं, मला चॉईस झालं. तर मग आमचं बोलणं झालं का 22,000 रुपये म्हटले माझे कॅश आहे ते जमा केले. मग ते 70चा बाजार असल्यामुळे त्यांनी मला 1,12,000ला ठरवलं. तर मी त्यांना 22,000 जमा केले, 90,000 बाकी राहिले. त्यांनी 1 महिन्याची मला मुदत दिली, 1 तारखेला जमा कर, 1/2/2020ला ही मला मुदत दिली शेवटची. पण काही काळानंतर म्हणजे आमच्या घरी थोडंसं दुःखांकित वार्ता झाल्यामुळे मला तिथपर्यंत जाणं शक्य नाही झालं, पैशांची ॲडजस्ट नाही झाली. तर दुकानात मी त्यांच्याकडे गेले तर त्यांना मी सांगितलं का माझ्याच्याने पैशांची ॲडजस्ट नाही होते, आमच्या घरी दुःखांकित वार्ता झाल्यामुळे माझ्याच्याने ॲडजस्ट नाही होऊ राहिल्या पैशांचं, मला तुम्ही पैसे रिटर्न द्या, मला ऑर्डर कॅन्सल करायची, ही दागिना नाही घ्यायचा आहे मला, तुम्ही मला रिटर्न पैसे द्या. तर त्यांनी मला सांगितलं तुझी GST cut होईल, मजुरी पण कट होईल आणि राहिलेले पैसे 22,000 मध्ये 8,000 रुपये मला द्यायला तयार झाले ते. तर मी म्हटलं मला 8,000 रुपये नको आहे, माझी GST कसं काय कट करता तुम्ही, मजुरी का कट करू राहिले, मी दागिना पण घेतला नाही तुमच्याकडून, तुमच्याकडेच वस्तू, माझे पैसे तुम्ही 6 महिने ठेवले, वस्तू तुमच्याकडेच ठेवली, माझ्याकडे काहीच नाही, चिठ्ठी माझ्याकडे दिली फक्त त्यांनी आणि असं बोलले. त्याच्यानंतर मी 2-3 वेळेस त्यांच्याकडे गेले पैसे मागण्यासाठी, त्यांनी मला घाणेरडे शब्द पण वापरले, शिवीगाळ केली, त्यांच्या म्हणजे मालकाने शिवीगाळ केली, कानाखाली देईन हे पण वाक्य वापरलं, म्हणजे अपमानास्पद त्यांनी असं कृत्य केलं माझ्याबरोबर. एक महिला असून त्यांनी असं तिचा मान धरला आणि मी व्यवस्थित बोलत होते, त्यांचा एकदम असं बोलण्याचं पण वेगळंच असं वातावरण होतं तिथं. मी एकटी महिला असून म्हणजे त्यांच्या संग काय बोलणार हा पण मला प्रश्न पडला. ते मला म्हणतात तुला समजत नाही तर तू आमच्या दुकानात आली कशाला, मी असं म्हणजे बोलून मला त्यांनी म्हणजे रेटला जास्त बोलून, तर मग मी त्यांना थोडंसं उत्तर केलं. मी त्यांना सांगितलं माझे पैसे तुम्ही दिल्याशिवाय मी इथून जाणार नाही. तर त्यांनी मला सांगितलं, मला बोलले ते म्हणे कानफडीत खाशील तू, म्हणे चल निघ बाहेर म्हणून आमच्या दुकानातून. मग त्यांनी आम्हाला त्यांच्या कर्मचाऱ्यांसहित धक्काबुक्की करून बाहेर काढलं. आणि मी त्यांना म्हटलं माझे पैसे घेतल्याशिवाय मी जाणार नाही. ते म्हणे तुला काय करायचं ते कर म्हणे, पण आम्ही तुला पैसे देणार नाही. नंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तिथं त्यांना पोलीस स्टेशनला सांगितलं असा असा हा प्रकार घडला. त्यांनी मला कानाखाली देणे असे कृत्य म्हणजे मला शिवीगाळ केली, पोलीस स्टेशनला सांगून त्यांच्यावर कारवाई केली. त्यांनी मग मला न्याय द्यायला पाहिजे, तर मला ही एक महिला असून हिच्या संग असं वागणूक करतात, मग ते दुसरी जर महिला म्हणजे अजून जगात पण भरपूर आहेच ना येणाऱ्या घेणाऱ्या, त्यांना पण असंच कृत्य करणार का हे? मला न्याय भेटला पाहिजे. मी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी पण काही मला रिस्पॉन्स दिला नाही अजून, मला रिस्पॉन्स दिला पाहिजे आणि याच्यावर पण मला न्याय भेटला पाहिजे. माझे काय असेल ते पैशांचा पण न्याय भेटला पाहिजे मला.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.